पाचपुतेच का?
ब- बरेच दिवस आमदार येतात, लोकांच्या सुखादुखाला भेटतात. ते बाकीचे कधी येतच नाही. पाच पाच वर्ष जेव्हा election लागेल तेव्हाच येतात.
तिन्ही पक्षांची हवा आहे चांगली.
तिन्ही पक्षांची म्हणजे कोणाकोणाची?
बबनरावची, श- नागवड्यांची.
काय वाटतं यावेळेस हवा कोणाची आहे?
विक्रम पाचपुते.
विक्रम पाचपुते. विक्रम पाचपुतेच का?
दादांचे पण.
आज भाजपनी ह्या अजनूज गावाकरता शंभर कोटी रुपये निधी दिला दिलाय. प्रत्येक रस्त्याची कामं चालू आहेत. लाडकी बहिणीला साडेसात हजार रुपये दिल्यात. आज अं, महिला वर्गात खुशीचे वातावरण आहे. त्यांच्या हातात डायरेक्ट पैसे गेलेत ना सरकारकडून.
नमस्कार, माझं नाव हर्षदा वाघमारे. आपण आलो आहोत श्रीगोंद्यातील काष्टी या गावामध्ये. तर आपण पाहणार आहोत यंदाच्या निवडणुकीचा कौल कोणाच्या बाजूने लागणार आहे तो. नमस्कार दादा, काय वाटतं यावर्षी सत्ता कोणाची?
बबन दादाची.
बबन दादाची. बबन दादा का?
दादांचं काम चांगलं आहे ना.
काय कामं केलेली आहेत दादांनी पाच सांगता येतील?
रोडचे, लोकांचे काम सोडवतात, बाकीचे काम करतात म्हणजे.
मग त्यांच्या विरोधामध्ये राहुल दादा उभे आहेत, ताई उभे आहेत, मग त्यांना का नाही?
नाही, दादा आता गावचा वि- विकासच दादांचा कायमस्वरूपी चांगला असतो.
म्हणजे यावेळेस सत्ता दा- दादांची. नमस्कार सर.
नमस्कार.
काय मग यंदाचं वादळ कोणत्या दिशेने चाललंय?
भाजप महाविकास आघाडी सरकार भ्रष्टवादी सरकार आहे. त्यांच्या काळात फक्त आश्वासनं दिलीत लोकांना, विकास कामं काय आहेत? आज भाजपनी ह्या अजनूज गावाकरता शंभर कोटी रुपये निधी दिला- दिलाय. प्रत्येक रस्त्याची कामं चालू आहेत. लाडकी बहिणीला साडेसात हजार रुपये दिल्यात. आज अं, महिला वर्गात खुशीचे वातावरण आहे. त्यांच्या हातात डायरेक्ट पैसे गेलेत ना सरकारकडून. हे इतके दिवस त्यांच्या हातात पैसे जात नव्हतं.
काय वाटतं तुम्हाला त्याबद्दल?
नाही, भाजप सरकार चांगले, शेतकऱ्यांना मोफत वीज दिली, पाणी दिल- दिले मोफत, भरपूर स्कीमा दिल्यात लोकांना, गोठ वगैरे कोणाला काय कोणाला काय, भरपूर अंतर्गत रस्ते होतात, रस्त्याचा विकास चालू आहे. आता हळूहळू विकास होणारच आहे, एक- एकदम विकास थोडाच होणार आहे का तवा.
कोणता नेता यावा श्रीगोंद्यात अशी तुमची इच्छा आहे?
विक्रमसिंह पाचपुते हो आमची इच्छा आहे.
विक्रम दादाच का?
त्यांच्या कोण विकासाचे आशा आहे आम्हाला आणि विकास केला त्यांनी आमचा. आता कवठा निमगाव खुलू रोड करता त्यांनी पस्तीस कोटी रुपये निधी टाकलाय. श्रीगोंदा अजनूज आर्वी रोड करता आता त्यांनी एकवीस कोटी रुपये निधी टाकलाय. आता श्रीगोंदा लिंपणगाव रस्ता आहे आमचे, म्हणजे रस्ते पूर्ण आहेत. आता का आमच्या मशाभूमीचं रस्ते काम चाललंय, ते का माणसाने अडवले म्हणून, आणि नंतर तिथं पण एक कोटी रुपये निधी टाकलाय. म्हणजे जेवढं जेवढं त्यांनी आश्वासन दिले तेवढं त्यांनी पूर्ण केलं. मशाभूमीसाठी त्यांनी एकच लाख सात लाख रुपये दिले, पण त्या अंतर्गत वादामुळे ते पैसे माघारी गेले.
विकास होतोय.
पण लोक तर त्यांच्यावर आरोप करत आहेत की त्यांनी कामं केली नाहीत, असं का बरं सर?
समोरच्या पार्टीकडे मुद्दा काय? विकासाच्या मा- विकासाच्या मुद्दा तुम्ही मत मागा ना, काय विकासाचा मुद्दा आहे? नागवड्यांकडून काय अपेक्षा आहेत? आतापर्यंत लोकांना फक्त अं, त्यांनी गाजर दाखवायचा कार्यक्रम केलाय. तालुक्यातला तालुक्यातला ऊस कधी नेत नाही, तर ते ऊस आणतात कुठून? खेडगावरून ऊस आणतात कोण बाहेर राहत नाही, मांडवगण कानगाव तिकडून ऊस आणतात. ऊस आणतात कुठून? वडगाव पुणे देत ना ऊस आणतात. स्थानिक ऊस नेत नाहीत ना, मग नोंद देऊन ऊस नेत नाहीत. फक्त राजकारण, जवळचे माणसं त्यांचा ऊस नाही जा.
मुख्यमंत्री म्हणून तुम्ही कोणाचा चेहरा पाहू इच्छिता?
मुख्यमंत्री देवेंद्र फडवणीस, अजित पवार दोघांपैकी कुणी पण चांगला माणूस आहे, कोणी पण.
लाडकी बहीण बंद होणार आहे कायम आमच्या कानी येते, हे खरं आहे का?
नाही, लाडकी बहीण बंद नाही होणार. हे सरकार आलं तर लाडकी बहीण नक्कीच बंद नाही होणार. ते सरकार आलं तर बंद होऊ शकते. उद्धव ठाकरे सरकार आलं तर शंभर टक्के बंद होणार. शरद पवार हे बंद करणार स्कीम.
मग काय वाटतं, सत्ता कोणाच्या बाजूने जावी?
सत्ता ही भाजपच्या बाजूने यावी अशी आमची इच्छा आहे. पण ब- भाजपला फायदा झालाच ना, डायरेक्ट महिलांच्या खात्यात साडे साडेसात हजार रुपये गेलेत ना, फायदाच आहे ना. गोरगरीब महिलांना पैसे मिळालेत, श्रीमंत महिलांचा विषय सोडून द्या, फायदाच आहे ना.
पण सर मला एक म्हणायचंय, फुकट पैसा वाटणे हे योग्य आहे की अयोग्य आहे?
ते अयोग्यच आहे. फुकट पैसा नाही वाटला पाहिजे. ही सरकारने धान्य एक जे रेशनिंगला फुकट येतात ही एक बंद केलं पाहिजे. रोजगार अं, त्यामुळं पूर्ण थांबलाय, लोक कामाला जायचे थांबलेत, ती बंद केलं पाहिजे. फुकट वाटणं बंद के- बंद केलं पाहिजे. काय असं ना ते कष्टाने सुमार्गाने केलं पाहिजे. कर्जमाफी झाली पाहिजे शेतकऱ्यांची. असं मुद्दा आहे.
इथं भांडवल वगैरे मिळतंय का शेतीला?
शेतीला पीएम किसानचं भांडवल मिळतंयच ना. मोदी सरकारचं चार हजार येतात, राज्य सरकार चार हजार, त्यातनं काय होईना शेतीला पूरकसाठी पैसे पेमेंट येतेच ना, त्यातनं होतेच ना शेती.
शेतीमालाला इथे भाव आहे?
शेतीमालाला भाव कमीच आहे, त्या बाबतीत नाराज आहे शेतकरी.
नमस्कार सर.
नमस्कार.
यंदा मतदारसंघात कोणाची हवा आहे?
आहे ना पाचपुत्यांची.
पाचपुतेच का?
ब- बरेच दिवस आमदार येतात, लोकांच्या सुखादुखाला भेटतात. ते बाकीचे कधी येतच नाही. पाच पाच वर्ष जेव्हा election लागेल तेव्हाच येतात.
काय कामं केली आहेत पाचपुते यांनी?
चाल रस्ते याची कामं चालूच ना आता.
कोणता रस्ता क्लिअर झाला इसरा अरे थांब की.
हा, चाललं आता दोन रस्ते सिमेंट रोड चाललाय, काष्टे ह्यो बी टाकलेला आहे, चाललेत खड्डे बिड्डे जायचं म्हणजे.
टाकून काय कर
पण लोक तर म्हणतायत त्यांनी काहीच काम केलं नाही, असं का?
ह्यांचं काय आहे पाच वर्षात?
त्यांचं काय, त्यांच्याकडे सत्ता आहे का?
हा, ह्यांना बी आमदार पाच पाच वर्ष दिलतं ना दोन्हीला बी, काहीच नाही, आली सुद्धा नाही इकडे. पाच वर्ष ते फिरकत नाही भागात.
मग लाडक्या बहिणी योजनेबद्दल तुम्हाला काय वाटतंय सर?
नाही नाही, मग आहे ना ते भाजपचे माग आहेत ना, लाडक्या बहिणीचा त्यांचा फायदा होईनच ना चाळीस टक्के.
पण सगळेजण तर म्हणतायत लाडकी बहीण फक्त election काळापर्यंत मर्यादित आहे.
देऊ शकत नाही.
नाही नाही, कशी राहीन तशी सरकार आल्यावर राहणारच नाही चालू.
पैसे कुठून आणायचे?
हा, आता हे तर म्हणतात तीन तीन हजार, मग हे कुठून आणणार?
काय मग यावेळेस वारं कोणत्या दिशेने जात आहे निवडणुकीचं?
बबनदादा पाचपुते यांच्या माध्यमातून श्रीगोंदा तालुक्यात भरपूर विकास कामं झालेले आहेत आणि लोक त्यांनाच निवडतील यावेळेस, त्यांचे चिरंजीव विक्रमसिंह पाचपुते यांना.
म्हणजे यावेळेस तुम्हाला युवा नेतृत्व हवंय?
हो.
बबनदादा पाचपुतेंनी अशी कोणती कामं केली आहेत पाच, ती सांगता येतील तुम्हाला?
रस्त्याची कामं असतील, त्यांचं लाईटचे प्रश्न येतं, गोडचा पाणी प्रश्न असेल, असे भरपूर कामं केलेले आहेत त्यांनी. परिक्रमाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची अ, संधी सोय उपलब्ध करून दिलेली आहे.
म्हणजे यावेळेची सत्ता मग बीजेपीची?
हो, बीजेपीची.
नमस्कार बापू.
नमस्कार.
यंदाच्या मतदारसंघात काय हवंय?
तिन्ही पक्षांची हवा आहे चांगली.
तिन्ही पक्षांची म्हणजे कोणाकोणाची?
बबनरावची, श- नागवड्यांची.
मग काय वाटतं, यावेळेस कोणाची सत्ता यावी असं तुम्हाला वाटतं?
नागवडे.
नागवडेच का?
त्यांचा सगळ्याला त्यांनी अं, निवडून आणलं, आता हे बार नागवड्याला निवडून द्यावं.
ना
मागच्या वेळेला बबनरावला मतदान त्यांनी केली ती साथ.
कोण येणार श्रीगोंद्यात?
श्रीगोंद्यात कमळ येणार.
कोण येणार श्रीगोंद्यात?
मशाल.
कोण येणार श्रीगोंद्यात?
मशाल मशाल.
कोण येणार आहे श्रीगोंद्यात?
कमळ.
कोण येणार श्रीगोंद्यात?
मशाल पेटणार आणि धुमधडाक्यात पेटणार.
काय वाटतं तुम्हाला यावेळेस हवा कोणाची?
पाचपुत्यांची.
पाचपुतेंचीच का?
ग्रामीण भागात पाचपुत्यांची एवढी काम आहेत, जबरदस्त पाचपुत्यांचीच काम आहेत. इतर अ, उमेदवाराचं गावामध्ये एकही काम कसलंच नाही आणि त्यांनी दाखवून द्यावं गावामध्ये कोणचं काम जर झालं असलं तर. election पुरतं यायचं तेवढंच त्यांचं, म्हणजे ही काम परत येणे नाही जाणे नाही.
नमस्कार सर.
नमस्कार.
काय वाटतं यावेळेस हवा कोणाची आहे?
हवा मशालीची.
मशालीची का बरं मशालीची?
चाळीस वर्षाचा विकास पाहता ना तुम्ही सगळी. चाळीस वर्ष जनता काय इडी काय तवा जनता ठरवणार आहे ना. चाळीस वर्ष सगळी किती पदं भोगल्यात, वनमंत्री झाल्यात सगळे, पालकमंत्री, सगळे पदं बघून पण विकास नाही ना काहीच. काय विकास आहे आज?
बस सर, राहुल दादा जगताप, अनुराधा ताई यांचे काही कामे सांगू शकतात?
नागवड्यांचं बाई आजपर्यंत पदाव नाहीत ना कोणच्या. कारखाना आहे मान्य, पण नागवड्यांनी पदाव नाही ना. आमदार कुठं झाले तेव्हा? ज्यावेळेस आमदार होता त्यावेळेस विकास कळेल ना तुम्हाला काय असतो काय नसतो. जनतेला तरी कळेल ना विकास काय आहे काय नाही, आणि जनता ठरवणार आहे ना.
काय मग यावेळेस वारं कोणत्या दिशेने जात आहे निवडणुकीचं?
बबनदादा पाचपुते यांच्या माध्यमातून श्रीगोंदा तालुक्यात भरपूर विकास कामं झालेले आहेत आणि लोक त्यांनाच निवडतील यावेळेस, त्यांचे चिरंजीव विक्रमसिंह पाचपुते यांना.
म्हणजे यावेळेस तुम्हाला युवा नेतृत्व हवंय?
हो.
बबनदादा पाचपुतेंनी अशी कोणती कामं केली आहेत पाच, ती सांगता येतील तुम्हाला?
रस्त्याची कामं असतील, त्यांचं लाईटचे प्रश्न येतं, गोडचा पाणी प्रश्न असेल, असे भरपूर कामं केलेले आहेत त्यांनी. परिक्रमाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची अ, संधी सोय उपलब्ध करून दिलेली आहे.
म्हणजे यावेळीची सत्ता मग बीजेपीची?
हो, बी जे पीची.